नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनातील एका मोठ्या निर्णयाबद्दल. त्या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे. आता केंद्र शासनाच्या निर्णयानुसार ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना मिळणार आहे वाढीव आर्थिक मदत, म्हणजे अनुदान वाढीव मिळणार आहे. हे अनुदान प्रधानमंत्री आवास योजनेतील कोणत्या लाभार्थ्याला मिळणार आहे, वाढीव मदत किती आहे, पैसे किती मिळणार आहेत, कधी पैसे मिळणार आहेत, कितवा टप्पामध्ये हे पैसे मिळणार आहेत, चला तर मग संपूर्ण माहिती समजून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024-25 ते सन 2028-29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत हा शासन निर्णय 4 एप्रिल 2025 दिवशी आलेला आहे. आता आपण प्रस्तावनेमध्ये सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळवणे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबविण्यात येतात. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय व महाअभियान योजना राबविण्यात येत आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरिता राज्य पुरस्कृत आवास योजना राबविण्यात येत असून त्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांकरिता रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरिता शबीर आवास योजना व आदिम आवास योजना, तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादीचा समावेश आहे. वरील सर्व योजनेची अंमलबजावणी ग्रामविकास विभागांतर्गत स्थापित राज्य व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण ह्या कार्यालयामार्फत करण्यात येते. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 सन 2016-17 ते 2021-22 या कालावधीमध्ये राज्यात राबविण्यात आला. आता केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024-25 ते सन 2028-29 ह्या कालावधीसाठी सुरू केला आहे. त्याची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत केंद्र शासनाकडून राज्य शासनाला 19.66 लाख घरकुलाचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च जास्त येत असल्यामुळे ह्या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना द्यावयाच्या अनुदानात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी यांनी लाभार्थ्यांकडून मागणी करण्यात येत आहे. वरील बाबी विचारात घेत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत टप्पा 2 मध्ये लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ व अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. शासन निर्णय पाहूया मित्रांनो. उपरोक्त पार्श्वभूमीवर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. पहिला निर्णय, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024-25 मध्ये प्राप्त उद्दिष्टमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून 50,000 रुपये एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ह्या 50,000 रुपये रकमेमधून 35,000 रुपये अनुदान हे घरकुल बांधकामासाठी तर 15,000 रुपये इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर 1 kV मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानात व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अंत्यदेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील 15,000 रुपये अनुदान देय असणार नाही. घरकुल योजनेचे लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचा ह्यात निर्णय आहे. यामध्ये जे 35,000 रुपये अनुदान आहे हे बांधकामासाठी आहे 50,000 रुपयेमध्ये आणि 15,000 रुपये हे सौर ऊर्जा म्हणजे सोलार बसवण्यासाठी. जे लाभार्थी सोलार बसवत नाहीत प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुल या घरावरील छतावर, तर त्यांना 15,000 रुपये हे मिळणार नाहीत. बसवला तरच 1 kV मर्यादेपर्यंत जो सौर ऊर्जा यंत्रणा आहे तो बसवला तरच तुम्हाला 15,000 रुपये आणि 35,000 रुपये एकूण 50,000 रुपये हे मिळणार आहेत. फक्त तुम्ही 35,000 रुपयाचं बांधकाम केला तर 35,000 रुपये मिळणार आहे. सौर ऊर्जा बसवला तर 15,000 रुपयेसुद्धा हे मिळणार आहेत. आता दुसरा निर्णय, राज्यात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभागा यांच्याकडून राबविण्यात येणाऱ्या योजनेचे मंजूर उद्दिष्टकरिता असलेल्या दायित्व पूर्ण करून ह्यापुढे नव्याने वेगळे उद्दिष्ट न देता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 ते 2028 ते 29मध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टासाठी आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागाच्या अर्थसंकल्पात तरतूद करून राज्य व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना उपलब्ध करून देण्यात यावी.
उक्त नमूद बाबी व्यतिरिक्त संदर्भ शासन निर्णय दिनांक 14/10/2016 ह्यामध्ये नमूद केलेल्या इतर सर्व बाबी कायम राहतील, कोणतीही ह्यामध्ये बदल करण्यात येणार नाही. त्याच्यानंतर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 हा कार्यक्रम योजना राबविण्यामुळे राज्य शाश्वत विकास ध्येय क्रमांक 1चे लक्ष्य क्रमांक 1.1 हे सन 2030पर्यंत साध्य करण्यास मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. मित्रांनो, ही रक्कम प्रधानमंत्री आवास योजनेतील जे लाभार्थी आहेत, म्हणजे त्यांना 2016पासून जे लाभार्थी ह्या योजनेचं अर्ज केला असेल, त्यांना मंजूर झाला असेल हा घरकुल, त्यांना हे 50 रुपये वाढवून मिळणार आहेत. आणि लाभार्थ्यांना ह्यामधून सूचनासुद्धा देण्यात आला आहे की 50,000 रुपये वाढ कशामुळे केली आहे, तर ज्या लाभार्थ्याला 50,000 रुपयामध्ये 35,000 रुपये बांधकाम खर्चासाठी आणि 15,000 रुपये हे छतावर घरावरती सूर्य सोलार बसवण्यासाठी 15,000 रुपये सरकारने दिला आहे. त्याकरिता प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांसाठी आता सोलार बसवणं अनिवार्य आहे, नाहीतर तुम्हाला 15,000 रुपये हे मिळणार नाहीत, हे लक्षात असू द्या. आता ही रक्कम टप्पा 2 ह्यामध्ये देण्यात येणार आहे सर्व घरकुलसाठी. 2016-17 ते 2021-22 या कालावधीत ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाला आहे त्या लाभार्थ्यांना ही रक्कम मिळणार आहे. ही रक्कम आता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणं सुरुवातसुद्धा झालेलं आहे. आता तुम्हीसुद्धा ह्या योजनेचा लाभार्थी असाल. माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची होती. तर मित्रांनो, ही होती प्रधानमंत्री आवास योजनेतील एक मोठी अपडेट. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी ह्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना ही माहिती जरूर शेअर करा. आमच्या चॅनलवर अशाच महत्त्वाच्या शासकीय अपडेट्स मिळवण्यासाठी RB Tech मराठीला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.